मी किशोर प्रकाश डोंबे, राहणार विटा. मी आज माझी पत्नी सौ नेहा किशोर डोंबे, माझी नगरसेविका, यांचा 10 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सदरचे उमेदवारी आमची शिवसेना पक्षाकडून दाखल केलेली आहे. आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून, नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. जेवढा आमच्या प्रभागमध्ये जेवढं विकास कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, तरी आत्ता आम्ही सुहासभैया आणि अमोलदादा यांचे नेतृत्व मानून शिवसेनेतून आम्ही उमेदवारी केली आहे. त्यांच्या माध्यमातून सर्व विकास कामांचा पाठपुरावा करून सर्व कामे पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असूनही शिवसेना पक्षातून लढवत आहे, याची कारण काय?
गेल्या आमदारकीच्या इलेक्शनला, परवा जे आमदारकीचं इलेक्शन झालं, ते आमच्या सर्व नेत्यांनी महायुतीचं काम करा असा आदेश दिला होता. म्हणून आम्ही माननीय सुहासभैया बाबर हे महायुतीचे उमेदवार होते, त्यांचे आम्ही फार पळून काम केले. त्याची आम्हाला शिक्षा म्हणून आत्ता आम्हाला डावललेलं होतं, डावललेलं आहे उमेदवारीसाठी. त्यामुळं आम्हाला AB form न मिळालं नाही, त्यामुळं आम्ही शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केलेली आहे.
भाजपाचे नेते अनिल बाबर यांची नेमकी काय भूमिका आहे?
आज आमचे नेते अनिल अप्पा बाबर यांची पण शिवसेनेबरोबर आघाडी करण्याचा बोलणी चालू आहे. आता जे आमचे जे 6-7 नगरसेवक आहेत, त्यांनी पण सर्वांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत आणि ते अपक्ष आणि शिवसेना उमेदवार अशी आम्ही आघाडी करून लढण्याचा प्रयत्न आहे.
अनिल अप्पा तर शिवसेनेतून लढणार काय?
आघाडी करून, आघाडी करून हे आता बोलणी चालू आहे.